नमस्कार दादा, आज आपण श्री स्वामी समर्थ यांच्या कोणत्या कृपांकित शिष्यांबद्दल दर्शक श्रोत्यांना माहिती देणार आहोत?
बाळ सीतारामला श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद लाभला. त्यांच्याच आदेशामुळे बाळ सीताराम पुढे मंगळवेढ्यात आले. मंगळवेढा आणि मंगळवेढ्याच्या परिसरामध्ये त्यांना मात्र सीताराम महाराज म्हणून संबोधू लागले. अनेकांना त्यांची अतिशय चांगल्या तऱ्हेची अनुभुती येत होती, म्हणून त्या परिसरामध्ये ते सर्वांना वंदनीय ठरले होते. परंतु ते स्वतः मात्र स्वतःला वेडा सीताराम म्हणूनच समजत असत. तसाच ते आचार विचार आणि वर्तन व्यवहारही करीत असत. सीताराम महाराज मंगळवेढा आणि मंगळवेढ्याच्या परिसरामध्ये विदेही अवस्थेमध्ये वावरत असत. त्यांच्या चेहऱ्यावर सदैव बालभाव असत. लौकिक अर्थाने त्यांनी कोणतेही शिक्षण घेतलेले नव्हते, त्यामुळे कुठेही नोकरी वगैरे ते करीत नव्हते. संसाराच्या कोणत्याही पाशात ते अडकलेले नव्हते. आजूबाजूच्या परिसरामध्ये वावरत असताना एखाद्या घरी ते जात, माई भाकर वाढ असे म्हणायचे आणि त्यांना जे मिळेल ते घेत असत आणि तेथेच उभ्या उभ्याने ग्रहण करून आणि पाणी पिऊन त्यानंतर ते स्मशानभूमीत जात असत. तेथे काही काळ दत्तचित्ताने बसत असत. बघता बघता त्यांची प्रसिद्धी आजूबाजूच्या परिसरात खूप झाली. त्यामुळे अनेक लोक त्यांच्या दर्शनासाठी येत असत. सीताराम महाराज हे मंगळवेढा आणि मंगळवेढ्याच्या परिसरामध्ये बालवृत्तीने अत्र तत्र सर्वत्र वावरत असत. त्यांना श्री स्वामी समर्थांप्रमाणेच लहान मुलेही आवडत असत. ते लहान मुलांबरोबर विविध प्रकारचे खेळ खेळत असत. एकोणीसशे दोनला पंढरपूरला प्लेगाची महाभयंकर साथ उद्भवली. त्यावेळेला बाळकोबा परिचारकांबरोबर बाळकोबाच्या सासुरवाडी खर्डी येथे ते आले. खर्डी येथे त्यांचे स्वागत गुंडी आबा, त्याचप्रमाणे निवृत्ती कुंभार आणि तात्याबा रोंगे या तिघा भक्तांनी केले. त्या तिघा भक्तांच्या समवेत ते खर्डी येथे काही काळ वास्तव्यास राहिले. सीताराम महाराज हे कोणत्याही भौतिक आधिभौतिक सुखापासून दूर होते. ते निर्मोही अवस्थेमध्येच सदैव वावरत असत. त्यांनी कोठेही कीर्तने केली नाही, प्रवचने दिली नाहीत. त्याचप्रमाणे कोणत्याही स्वरूपाची अभंग रचना अथवा गीतरचनाही केली नाही. कोठेही मठ मंदिरे उभारली नाहीत. ते खर्डी येथेच मृत्यू पावले, म्हणजे श्री स्वामी समर्थ चरणी लीन झाले. त्यांच्या मृत्यूपश्चात खर्डी येथील त्यांच्या निस्सीम भक्तांनी आणि शिष्यांनी त्यांची समाधी बांधली. आज ती समाधी सर्व दर्शनार्थीसाठी उपलब्ध आहे.